सर्व शेतकरी बांधवांचे माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही बघू शकता, पूर्णपणे सोलापूर जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाचा फटका बसण्याची शक्यता आहे. अतिशय तीव्र स्वरूपाची अशी दिवसभरामध्ये उष्णता होती. त्याच्यानंतर वाऱ्याला सुद्धा सुरुवात झालेली आहे. वाऱ्याबरोबर विजांचा कडकडाट सुद्धा होत आहे. तुम्ही बघू शकता. द्राक्ष बागा असतील, तसेच डाळिंब बागा याच्यासाठी ह्या अवकाळी पावसाचा अधिक प्रमाणात शेतकरी बांधवांना फटका बसण्याची शक्यता आहे. असाच तीव्र स्वरूपाचा अवकाळी पाऊस 7 एप्रिलपर्यंत सांगितलेला आहे, पण 5 तारखेपर्यंत तीव्र स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, अशा या भागामध्ये हा अवकाळी पावसाचा फटका बसण्याची शक्यता हवामान खात्याने सांगितलेली आहे. त्याच्यामुळे आपल्या शेतातील जी काय अतिशय महत्त्वाची कामे असतील किंवा ज्या शेतकरी बांधवांचे मागास गहू असतील, अशा शेतकरी बांधवांनी वेळेत काळजी घेणे गरजेचं आहे. पूर्णपणे वातावरण चेंज झालेलं आहे. हवामान खात्याने सांगितलेल्याप्रमाणे पूर्णपणे हा अवकाळी पावसाचा फटका राज्यामध्ये बसताना दिसत आहे. हा फटका द्राक्ष बागायतदारांना अधिक प्रमाणात बसताना दिसत आहे, कारण आता हा द्राक्ष बागा उतरण्याचा टायमिंग आहे. अशातच मका पीक असेल, डाळिंब असेल, गहू काढणीला आलेले आहेत. अशा अनेक पिकांचे नुकसान या अवकाळी पावसामुळे होण्याची शक्यता आहे. आणि जे आपले शेतकरी बांधव आहेत, अशा शेतकरी बांधवांनी जेणेकरून ज्या आपल्या पिकांची निगा करता येईल तितके, जितके शक्य होईल तितके आपण त्याची निगा करणे अत्यंत आवश्यक आहे. हा 7 एप्रिलपर्यंत अवकाळी पावसाचा इशारा दिलेला आहे आणि 5 तारखेपर्यंत हा अवकाळी पावसाचा तीव्र फटका बसण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तुम्ही बघू शकता पूर्णपणे सोलापूर जिल्ह्यामध्ये म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये याचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. आज 3 एप्रिल रोजी अतिशय तीव्र स्वरूपाचं काय म्हणजे उष्णता होती. या उष्णतेत उष्णता जितकी उष्णता जास्त तितका हा आपल्याला अवकाळी पावसाचा फटका बसण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे वेळेत काळजी घेणे गरजेचे आहे. आणि अशा या वाऱ्या वादळाच्या वेळेस गरज असेल तरच घराबाहेर पडा, नाही तर बाहेर जाऊ नका.
शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची अशी ही अपडेट आहे. त्याच्यामुळे जी काय आपल्याला शेतातील कामे या अवकाळी पावसापूर्वी करता येतील तितके शक्य तितक्या लवकर करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. हे तुम्ही बघू शकता, पूर्णपणे क्लायमेट चेंज झालेला आहे. हवेमध्ये अधिक उष्णतेचे प्रमाण वाढलेले आहे. त्याच्यामुळे हा अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी घेऊन आपली जी काय अतिशय महत्त्वाची कामे जी असतील ते आपण वेळेत करून घेणे गरजेचं आहे. या अवकाळी पावसाचा फटका आपल्या द्राक्ष बागायतदारांना अधिक प्रमाणात बसण्याची शक्यता आहे. ज्या बागा आगाप होत्या, म्हणजे लवकर धरलेल्या होत्या, ते त्यांना काही सुद्धा अडचण नाही, पण जे मागास बागा आहेत अशा बागांना याचा फटका बसण्याची शक्यता आहे.